काय किंमत सांगतो भाई याची दोन लाख दहा हजार दोन लाख दोन लाख दहा हजार रुपये सांगताय मित्रांनो दोन लाख दहा हजार रुपये कशी बावीस लिटर बावीस लिटर दोघड आहे माझा का दोघ आहे माझा बावीस लिटर तू मित्रांनो फायनल किंमत काय होईल फायनल करून टाकू का बघू शकता मोबाईल नंबर सांगते माझ्या चौक्याहत्तर नव्याण्णव नव्वद झिरो सात झिरो नऊ गाव कुठे गाव खेडगाव नंदी ते तालुका पासून गाव बघू शकता मित्रांनो संपर्क करू शकता एक नंबर आहे व्यवहारामध्ये बसलो कमी जास्त होणार आहे